काय नाव आहे तुमचं?
बाळासाहेब कोंडाजी काळे.
बरोबर. या भागामध्ये आमदार बदलणार अशी चर्चा आहे तुमच्या या स्थानिक लेवलला इकडे, काय सांगाल?
आमदार बदलायचं काय एवढं सोपं आहे का? दिलीप पाटलाचं एवढं मोठं काम आहे. 90 पासून, आता आम्ही तर 80 पासून हा तालुका पाहतोय. 78 अण्णा ज्या वेळेला विडे अण्णा आमदार झाले त्यावेळेपासून आम्ही या तालुक्यात काम करतोय. तर आता तर 90 पासून तर साहेबांबरोबर आहोत. तेव्हापासून आपल्या तालुक्यामध्ये धरणं झाली. ज्या वेळेला पवार साहेबांनी धरणाचं उद्घाटन केलं तेव्हापासून त्यांच्या बरोबर राहून धरणं झाली, धरणानंतर रस्ते झालेत, नदीवर पूर्ण बांधारे बांधलेत. अधिक तुम्हाला सांगतो, दुग्ध व्यवसायाला चालना मिळाली आपल्या तालुक्यामध्ये. तालुका संघ जोरात आला. अधिक प्रत्येक गावोगावमध्ये लिफ्ट इरिगेशन झाल्या. साहेब बँकेचे संचालक झाल्यानंतर सहज लोकांना कर्ज उपलब्ध व्हायला लागलं, कर्ज पुरवठा म्हणजे झाला, त्याच्यामुळं सगळे. आणि त्याच्यात शेतीला पाणी आल्यामुळं शेतकऱ्यांचा कांदा पीक, ऊस पीक, कारखाना उभा राहिला. त्याच्यामुळं आज जवळजवळ शेतकऱ्यांचे 80% सिमेंट कॉन्क्रीटचे घर आहेत, बंगले आहेत. नाही, ते साहेबांच्याच काळात झालेलं आहे ना. शिवाय कॉलेज उभं राहिलं, पॉलिटेक्निक, तुमचे इंजिनिअरिंग कॉलेज राहिले, शाळा कॉलेज झाल्या, रस्ते झाले. ते सर्व जर झालं असेल तर ते साहेबांच्या काळातच झाले ना. आता आपलं मंचरला क्वार्टर, एक 100 बेडचं क्वार्टर उभं केले साहेबांनी. घोडेगावचं कॉलेज, याचं हॉस्पिटलचं काम सुरू आहे खाली. ST डेपोचं काम मंजूर आहे. आपला तांबडेमाळ्यात ST depot झाला तालुक्यात. म्हणजे अशी बहुतेक कामं.
नवीन माणसाला संधी नकोच नाही असं म्हणताय?
हा.
नवीन माणसाला संधी नकोच असं म्हणताय का?
नाही नाही, नवीन माणसाला संधी द्यायला काय हरकत नाही, पण नवीन माणूस तेवढ्या कॅटेबल नाही ना. आणि आपल्या इथं काय झाले, पवार साहेबांना मानणारे होते, पण आता दिलीप पाटील जिकडे असेल ना तिकडे लोक आहेत ना सर्व. आज दिलीप पाटील सांगेल तसं या तालुक्यात चालते.
सुरेश भोर असतील, यांचं सुद्धा काम चांगलं आहे.
नाही ना.
सुरेखाताई निघोट असतील, यांचे तालुक्यात काम आहे.
सुरेश भोरने एकदा फाईट दिलेली आहे साहेबांबरोबर, आढळरावच्या मंडळीने दिलेले, अविनाश राणेने दिलेले, हे सगळे झाले लढून, गिरे झाले, बरे झाले, सगळे झाले. ती काही अडचण नाही इथे. इथं साहेब जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणी निवडून येणार नाही, काही झालं तरी.
आता पुन्हा निकम साहेब आहेत, देवदत्त निकम.
निकम साहेब असले तरी निकम साहेबांचा नाही टिकावं लागणार यांच्याबरोबर, कारण निकम साहेब यांच्या शाळेत शिकलाय, कुठे जायला.
तुमचं म्हणणं बदल नाहीच होणार मग.
नाही, बदल नाही होणार.
पण लोक चर्चा का करतायत मग?
नाही ना, आता हे का दोन विरोधक असतातच ना, आणि तुम्ही विरोधी नाही बोलले तर त्यांना जवळ कसं घेतलं जाईल, आणि विरोध नाही केला तर त्यांना बाकीचे हे कसं मिळणार? विरोधासाठी विरोध असतोच ना, आपण प्रत्येक वेळेला पाहतोच ना. इलेक्शन आल्यानंतर विरोध हा असतो, ठरलेला आहे.
विरोध कोण करत नाही, विरोध असतोच एक दोन नेहमी. आता आपल्याकडे उलट आता पूर्वी आपल्याकडे शिवसेना आणि राष्ट्रवादी हेच दोन पक्ष होते आणि आता दादाची शिवसेना अजून राष्ट्रवादीला मिळाल्यामुळं अजून बरं आहे ना. आता नाही तर 40% शिवसेना नेहमी आणि 60% राष्ट्रवादी आपल्या तालुक्यातच गणित आहे आत्तापासून, आता 80-90 पासून. तर आता आहे ना दादा सुद्धा आपल्या बरोबर असल्यामुळे काही अडचण नाही यावेळेस. साहेब चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
बदल नाहीच होणार म्हणताय?
नाही, नाही होणार.